काकडमाड जिल्हा परिषद शाळेची इमारत पावसामुळे कोसळली, शाळा उद्ध्वस्त झाली. शिरपूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या काकडमाड या गावाची जिल्हा परिषद शाळा पावसामुळे पडून गेली आहे. अनेक वेळा याबाबत शिक्षण विभागाला निवेदन देऊनही प्रशासनानं, स्थानिक लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे आज गावातील विद्यार्थ्यांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आठ दिवसाआधी शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून गावकऱ्यांनी पंचायत समितीला दुरुस्ती करण्यासाठी निवेदन दिलं होतं आणि आज सकाळी पावसात इमारत कोसळली. विद्यार्थी शाळेत नसल्यानं मोठा अपघात टळला, परंतु शिक्षणाचे धडे राज्यभर देणाऱ्या शिरपूर तालुक्यात शिक्षणाचे बारा वाजलेत.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग सातपुड्या पाड्यात आपण आदिवासी भागातील काकडमाड या गावामध्ये आलेलो आहोत. इथं यायला साधा रस्ता नाही. मागे आपण जिल्हा परिषदेची शाळा बघू शकता. काल इथं पावसामुळे या जिल्हा परिषद शाळेची इमारत अ, वाहून गेलेली आहे. ती इमारत पडून गेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळा ही इथं उद्ध्वस्त झालेली आहे. याआधी शिरपूर फर्स्टच्या वतीने आम्ही वारंवार निवेदने दिले, वारंवार शिक्षण विभागाला सांगितलं. स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी असतील यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांनी या शाळेकडे कानाडोळा केल्यामुळे आज ही शाळेची ही अवस्था झालेली आहे. आणि याला जबाबदार हेही तेच लोक आहेत ज्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या जगभरात, देशभरात, राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यात ही अवस्था बघून गावकऱ्यांना त्रास होतो आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्यावरती प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, शिरपूर प्रतिनिधी.